Welcome to our channel. आज मी इथे आषाढ स्पेशल छान तिखट मिठाच्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. तर तुमचा आषाढ आखाड तळणं झालेलं आहे का? तर आषाढ महिन्यामध्ये हे सर्व केल्याशिवाय आषाढ महिना आला आहे असं वाटतच नाही. आणि ह्या सर्व पारंपरिक पद्धती आहेत ज्या की आपल्या आयांनी, आजींनी आपल्यासाठी छान पद्धतीने ह्या बनवून ठेवल्या, त्या बनवत होत्या म्हणून आपणही हे बनवतो आहेत. आणि हे बनवल्याशिवाय पण आपल्याला करमत नाही. तर अशा पद्धतीने बघा, इथे मी चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये अर्धी वाटी रवा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आहे, धने जिरे ओवा यांची पूड करून टाकली होती. त्यानंतर मी हळद टाकलेली आहे, दोन मोठे चमचे तिखट टाकलेलं आहे आणि ह्या पळीने दोन पळ्या छान कडकडीत तापलेलं तेल इथे मोहन म्हणून टाकून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा सर्व मोहन मी पिठाला व्यवस्थित लावून घेणार आहे, म्हणजे पुऱ्या सर्व बाजूंनी छान खुसखुशीत अशा होतात. आणि थोडं थोडं पाणी टाकून मी इथे हे भिजवून घेणार आहे. तर खूप पातळ हे पीठ आपल्याला भिजवायचं नाही आहे, घट्टसरच भिजवायचं आहे, कारण पुरी करतोय आपण तर पुरीला घट्टच पीठ पाहिजे. तर तुम्ही इथे ज्वारीचं पीठ देखील टाकू शकतात, पण ज्वारीचं पीठ टाकलं की हे पीठ भिजवल्या भिजवल्यास तुम्हाला त्या पुऱ्या कराव्या लागतील, कारण ज्वारीचं पीठ टाकल्यावर जास्त वेळ आपल्याला पीठ भिजत ठेवता येत नाही, नाहीतर नंतर ते पीठ पातळ होतं. तर अशा पद्धतीने बघा मी तेल लावून इथे हे सर्व पीठ व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे आणि छान हा गोळा आपला तयार झालेला आहे म्हणून तर तेल लावून पण याला व्यवस्थित एकजीव करणार आहे मी. तर तेल लावल्यानंतर याला यामध्ये आपण रवा टाकलाय, तर एक पाच दहा मिनटं झाकण ठेवून बाजूला ठेवून थोडा मुरत ठेवायचा आहे या पिठाला. तर इथे व्यवस्थित पीठ मुरल्यानंतर इथे बघा मी लाटायला घेत आहे, थोडासा मोठा गोळा घेऊन थोडंसं पीठ भुरभुरवून मी इथे लाटून घेत आहे. तर छान पद्धतीने ह्या लाटायच्या आहेत, खूप जास्त पातळ करायच्या नाही आहेत, जाडसरच या पुऱ्या आपल्याला इथे करायच्या आहेत. तर पुरी जाड ठेवली की मग त्या छान खुसखुशीत होतात आणि एकदम जर पातळ केल्या तर त्या कडक होतील आणि मग घरात जर वयस्कर मंडळी असतील, लहान लेकरं असतील तर त्यांना खाता येणार नाही. त्यामुळे थोड्या जाडसर करायच्या म्हणजे त्या छान खुसखुशीत होतात आणि दुसऱ्या दिवशी जर राहिल्या तर शिळ्या देखील खूप छान लागतात. त्यामुळे ह्या ज्या आहेत तिखट मिठाच्या पुऱ्या थोड्या जाड, हे बघा इतक्या जाड करायच्या आहेत आपल्याला. तर व्यवस्थित इथे मी ग्लासच्या साहाय्याने, तुमच्याकडे जर वाटी असेल तर वाटी घ्या किंवा एखादा डबा घ्या ज्याने व्यवस्थित कट करता येईल. तर इथे मी ग्लासच्या साहाय्याने ह्या पुऱ्या व्यवस्थित कट करून घेत आहे. तर ह्यामध्ये माझ्या चार पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने बघा मी ह्या पुऱ्या करून घेणार आहे. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने आखाड तळतात का किंवा यापेक्षा काही वेगळ्या पु पुऱ्या, वेगवेगळ्या गोष्टी किंवा वेगवेगळे पदार्थ करतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने बघा मी एका ताटामध्ये व्यवस्थित अशा पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आणि इथे तेल आधीच माझं तापत ठेवलेलं होतं, त्या तर त्यामध्ये मी जेवढ्या बसतील तेवढ्या इथे पुऱ्या सोडून घेणार आहे. तर पुऱ्या सोडत असताना आपला गॅस हा हाय फ्लेमवरच पाहिजे, छान कडकडीत आपलं तेल तापलेलं पाहिजे, म्हणजे पुऱ्या छान सेट होतात आणि सेट झाल्यानंतरच आपल्याला ह्या पलटून घ्यायच्या आहेत. तर व्यवस्थित गरम तेलामध्ये टाकल्यावर त्या छान फुलतात देखील, फुगतात देखील आणि छान खुसखुशीत होतात, व्यवस्थित तळल्या जातात. आणि मग दोन्ही बाजूंनी आलटून पलटून आपण अशा ह्या एक दोन तीन दोन चार मिनिटामध्येच आपल्या ह्या पुऱ्या छान व्यवस्थित तळून होतात. हे बघा कशा छान फुललेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मी ही रेसिपी तयार केलेली आहे. जर तुम्हाला आवडत असल्यास माझी रेसिपी फॉलो करा आणि चॅनलला लाईक शेअर.